आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, कामाचा माणूस, सच्चा माणूस आणि कधी खोटं न बोलणारा माणूस अकस्मात आपल्याला सोडून गेलाय. जी कल्पना आपण कोणी करू शकत नाही त्या पलीकडची ही गोष्ट घडलेली आहे. अशी माणसं जन्माला यायला कित्येक वर्ष वाट पाहावी लागतात आणि समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये असा माणूस होण्यासाठी चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष लागले जातात. परंतु दादा हे दादा होते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस ही खबर पोहोचली, मला वाटत नाही तर प्रत्येक घरातला एक सुद्धा माणूस रडला नसेल. लहान मुलापासून ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांच्या माता भगिनीच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. एक आश्वासक चेहरा या महाराष्ट्राला लाभला होता. दादांच्या जाण्याने फक्त त्यांच्या कुटुंबाचा नाही.
दुःखित अंतकरणाने जमलेला हा जनसमुदाय, आपण सर्वजण जमलो आहे एक सहा वेळा ज्यांनी उपमुख्यमंत्रीपद भोगलं, अतिशय कणखर असं नेतृत्व, तसे बरेच ते जुने जाणते माझ्यापेक्षा ज्येष्ठ वयाने राजकारणामध्ये खरं वास्तविकता तात्या असतील असे ज्येष्ठ माणसाकडे बघूनच राजकारणात आणि समाजकारणाचा वेड लागला. अजितदादाबरोबर काय बोलावं, दोन हजार सोळा साली एक फाईल दादांनी मला दिली होती आणि दादा मला म्हटले होते की मंत्रालयामध्ये जाऊन तेवढी अजितदादाकडं फाईल दे. सकाळचा सव्वा आठचा टाईम दिला होता. एवढी काय माहिती नव्हती, कल्पना नव्हती अजितदादांबद्दल. सव्वा आठचा टाईम दिला होता, मी नऊ वाजले जायला, दादा भेटलेच नाहीत. एकदा टाईम दिल्यानंतर त्या टायमावर उपस्थित राहणं ही त्यांची खाती होती. तिथे गेल्यानंतर मला कळालं. दुसऱ्या वर्षी जेव्हा अजितदादांना भेटायला गेलो, एक अजितदादांचा ताबाच वेगळा. त्यांची एंट्री मंत्रालयामध्ये झाली, कोणीही आमदार असो, कितीही वेळेचा आमदार असो, दादांची एंट्री झाल्यानंतर ॲटोमॅटिक तो जे सभागृह, ज्या सभागृह एंट्री होती ते एंट्री ॲटोमॅटिक सगळेजण बाजूला व्हायचे. अशी एक दमदार एंट्री होती दादांची.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, खरं तर दादा गेलेत हे अजूनही मानायला मन तयार नाही. दादांना स्वर्गीय किंवा कैलासवासी म्हणायचं माझी तरी अजून खात्रीच होत नाही माझी, म्हणजे एवढं सगळं होऊन सुद्धा. त्याची कारणं अशी आहेत, दादांना खूप जवळ पाहण्याचा योग आला. साधारण नव्वद एक्क्याण्णव सालापासून मी राजकीय जीवनामध्ये विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून काम करत असताना त्या काळामध्ये दादांची सुरुवातीला सहकारामध्ये एंट्री झाली. दादा पहिल्यांदा पुणे जिल्हा बँकेवर आले, त्याच्यानंतर एक्क्याण्णव साली दादा बारामती मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून गेले आणि त्याच्यानंतर दादांची जी घोडदौड चालू झाली, साहेबांनंतर पुणे जिल्ह्यामध्ये दादांनी जो झपाटा लावला कामाचा, त्या माध्यमातून जर दादांकडे पाहिलं तर त्या काळी राजकारण करायची अशी एक आवड निर्माण झाली त्या माणसाकडे बघून. आणि ते करत असताना मग युवकचा अध्यक्ष झालो. एक मे दोन हजार पाचला जुन्नरला कुलस्वामी पतसंस्थेचं नवीन वास्तूचं उद्घाटन होतं आणि त्यावेळी दादांनी मला युवक युवक पदावर काम करण्याची संधी दिली. मग असे रामभाऊनी सांगितलं, मला सुद्धा आठवतं, मला दादांनी पत्र दिलं, परंतु मला दादांनी ताकीद पण दिली.
हे पद देतोय, पण या पदाचा उपयोग समाजासाठी झाला पाहिजे, उगाच मिरवण्यासाठी नको. समाजासाठी चांगली कामं करा, जेणेकरून समाज समाजाने पक्षाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आणि आजपर्यंत मी ह्या पद्धतीने काम करत आलो आहे आणि दादांकडे जायचा बराच वेळा प्रसंग आलेला आहे. माझं वैयक्तिक काम असेल किंवा आमच्या संस्थेमध्ये काम होतं, के व्ही केचं काम होतं, तात्यांना मी गेलो होतो. दादांनी कधी तुमच्या बदल्यांची कामं म्हणा किंवा वैयक्तिक कामामध्ये कधी जास्त कुणाला एंटरटेन केलं नाही. तुम्ही समाजाची काम घेऊन जा, तुम्ही देवस्थानाची काम घेऊन जा, समाजासाठी जी हॉस्पिटलची कामं असेल, सामाजिक कामामध्ये दादांनी कधी कुठल्या पक्षाचा किंवा कुठल्या जातीचा किंवा धर्माचा एक अजिबात नाही पाहिलं. असे बरेच प्रसंग आहेत. दादांबद्दल बोलायला गेलो तर खूप साऱ्या आठवणी दादांच्या, म्हणजे मी माझ्या लहानपणापासून बघत आलो. शिवनेरी किल्ल्यावर मला वाटतं एकदा शिवजयंतीच्या निमित्ताने दादा आले होते. विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, विलासराव हेलिकॉप्टरने आले, पण दादांचा आग्रह होता नाही, मी खालून चालत जाणार. पण जो फंड दिला होता दादांनी तो फंड व्यवस्थित मार्गी लागतोय का नाही एवढं बारीक लक्ष असायचं. सकाळी सात साडेसातला आम्ही चालायला सुरुवात केली, पण दादांनी प्रत्येक काम स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे. मग त्या पद्धतीने सगळे अधिकारी असतील, त्या त्या विभागाचे माणसं असतील, प्रत्येकांना दाखवले हे तर चुकीचं आहे, हे काम सगळं बरोबर झालं पाहिजे. फंड देताना देताना दादांनी कधीच हलाखा घेतला नाही, फंडाच्या बाबतीमध्ये कधी तडजोड नाही केली, पण कामाच्या दर्जाबाबत सुद्धा दादांनी कधी तडजोड नाही केली.
अतर्क्य गोष्टी करताच आपण खरं एकत्र आलो. जे आपल्या कोणाच्या जीवनामध्ये आपल्याला कधी भावणार नाही अशी अघटित घटना अठ्ठावीस तारखेला घडली आणि आज एकोणतीस तारीख आहे. ज्या व्यक्तीने महाराष्ट्र घडवण्याचं, देश घडवण्याचं स्वप्न पाहिलं, त्यालाच काळाने आपल्यातून नेलं, असे अजितदादा पवार जे महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं वैभव होतं आणि कार्यकर्तृत्व असणारा माणूस आपल्यातून जातो हे कधी मनाला पटत नाही आणि बुद्धीलाही पटत नाही आणि समाज शोकग्रस्त होतो आणि समाजातील प्रत्येक घटक हा दिडमुख होतो की ह्या अघटित घटना घडतात कशा, असा विचार आपल्या मनामध्ये सगळ्यांच्या येऊन जातो. अजितदादाचं कार्यकर्तृत्व ब्याऐंशीला सुरुवात झाली आणि पंच्याऐंशीला माझा त्यांचा संबंध आला. पवार साहेबांनी बारामतीमध्ये आंतरराष्ट्रीय द्राक्ष परिषद भरवली आणि परिषदेमध्ये मी ऑल इंडिया ग्रेप फेडरेशनचा उपाध्यक्ष होतो.
सगळी कामाची लगबग दादा बघत होते. परदेशातून येणारी माणसं, त्यांची हॉटेलची व्यवस्था, चर्चासत्राचं आयोजन, वक्त्यांना वेळेचं सांगणं, इतकं सगळं ते धावपळ त्याची मी पाहिली. आणि मी म्हटलं अरे हा फेडरेशनचं तर काहीच नाही. आणि साहेबांनी तर सांगितलं की तुम्ही सगळं करा, आम्हाला म्हटलं तुम्ही फक्त पहा, आपल्याला यशस्वी करायचंय आणि महाराष्ट्रातील द्राक्षाचे संबंध देश जगभर आपली द्राक्ष गेली पाहिजे, त्याच्याकरता आपल्याला सगळ्यांना झटून काम करायला पाहिजे. असा झटणारा नेता होता. ब्याऐंशी साली माळेगाव साखर साखर कारखान्याचे संचालक म्हणून निवडून आले. ते त्यांनी पंच्याऐंशी म्हणजे तीनच वर्ष होती आणि कुठलाही आमदार नाही, खासदार नाही, काही नाही. आम्ही अचंबित झालो. दादांनी खूप मेहनत घेतली. तिथूनपासून मी दादाला पाहत आलो. पंच्याण्णव त्र्याण्णव पंच्याण्णव साली महाराष्ट्रातून द्राक्ष निर्यातीची लगबग सुरू झाली. आम्हाला व्हिसा लागत होता युरोपला जायला. मला व्हिसा मिळाला. आमचे जोडीदार होते बेनके तानाजी शेठ, त्यांना मिळाला. मी मंत्रालयात गेलो. वल्लभ शेठ यावेळेला इथं आंबेगाव तालुक्यात शर्यती चालू होते, तिकडं होते. मी म्हटलं जाऊ आपण. गेलो आम्ही. दादांना पाहिलं, आम्हाला पाहिल्यावर पवारसाहेब म्हटले दादा यांचं व्हिसाचं काम झालं पाहिजे. साडेचार वाजता व्हिसा आमच्या हातात. एवढी कामाची तळमळ असणारा माणूस आहे. त्यांचा माझा संपर्क खूप वेळा आला. महाराष्ट्रातील शेती आणि कृषी क्षेत्रामध्ये शिक्षण व्यवस्थेमध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळावं, ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांना कृषी शिक्षण मिळावं म्हणून दादाने अथक प्रयत्न केले. सरकारची धोरणं बदलायला लावली. विलासराव देशमुख यांना सांगितलं बिना अनुदानित कॉलेजेस ग्रामीण भागात सुरू होत आहेत, तुम्ही त्यांना हिरवा कंदील दाखवा. विलासरावांनी सुद्धा त्याचा शब्द मानला. बाळासाहेब थोरात होते. या लोकांनी मानलं. इतका दादांचा काम करायचा उरक आणि दबदबा होता. उपमुख्यमंत्री झाल्यानंतरचा दबदबा आणि त्याच्या आधीचा दबदबा हा कायम सातत्याने राहिला. ते उपमुख्यमंत्री झाल्यावर म्हणून दबदबा वाढला. त्यांना ग्रामीण भागाची नस माहिती होती. ग्रामीण भागामधील रस्त्यामध्ये काय गुणवत्ता कशी असावी, शाळागृहाच्या इमारती कशा व्हाव्यात, कॉलेज कसं व्हावं, याकडे त्यांचा कटाक्ष होता. मी नारायणगावच्या कॉलेजच्या संदर्भात गेलो. रात्री अकरा वाजता फाईल क्लिअर केली. विधानसभा चालू होती. दिलीप वळसे पाटील उच्च शिक्षण मंत्री असताना दादांकडं डीपीडीसीतून पैसे द्यायचे. मला म्हणले अनिलराव थांबा. मी म्हटलं दादा साडे अकरा झाले. मला म्हणले बारा वाजले तरी वाजू द्या, पण थांबा, मी दोन मिनिटं तुमचं प्रकरण. इतका कामाचा उरक आणि काम करण्याची जिद्द.
या माणसाजवळ अलौकिक अशी ताकद होती, शक्ती होती, विचार होता. तो विचार म्हणजे समाजातील गोरगरीब आणि महिला वर्ग असतील, बाल वृद्ध असतील, सगळ्यांच्या कल्याण आपल्या राज्यामध्ये झालं पाहिजे आणि सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे. असा समान न्याय देणारा व्यक्तिमत्व होतं, समन्यायी होत. आणि ते करत असताना आपलं राज्य महाराष्ट्र हे महाराष्ट्र आहे, राष्ट्रातलं महाराष्ट्र, भारतातलं महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्र म्हणून त्याचा यशवंतराव चव्हाण असताना जो मंगल कलश नेला, शिवनेरीची माती घेऊन गेले आणि तो मंगल कलश महाराष्ट्राचा ज्या यशवंतरावांनी केला त्याचं महाराष्ट्राचं नाव मोठं करण्याचं काम करण्याचं त्यांनी जिद्द स्वतःजवळ ठेवली होती. आदरणीय पवार साहेब सातत्याने अजितदादांना मार्गदर्शन जरी करत असले तर अजितदादा हे स्वतःच्या पण विचाराने वागणारं व्यक्तिमत्व होतं. आम्ही त्यांना खूप जवळून पाहिलं. पटकन बोलण्याची त्यांची आपल्याला वाटत होतं पटकन बोलतात दादा, पण दादा स्पष्ट सांगत होते जे नियमात बसत नसेल ते काम होणार नाही, आणि नियमात बसत नसेल तर बसवायचं असेल तर त्या अधिकाऱ्यांना सूचना देत होते. आम्हाला खूप चांगलं आठवतंय की ज्या वेळेला खाली उजनीत पाणी कमी पडायचं त्यावेळेला इकडनं मीना नदीच्या आपल्या घोट खोऱ्यातलं पाणी खाली जायला लागायचं, ज्याला भीमा खोरं आता आपण म्हणतो. त्यावेळेला दादा सांगायचे आम्हाला समजून, अरे ते आपले भाऊबंदच आहेत. त्यावेळेला आम्हाला कोणी सांग वल्लभशेठ ते आमचं नारायण पवार, आम्ही श्रीनिवास पाटील त्यावेळेला त्यावेळेला जिल्हाधिकारी असायचे, आमची एकत्र बैठका व्हायच्या. त्यावेळेला आम्ही सांगायचो, अहो दादा आमचं जीव चाललाय तर तुम्ही आम्हाला पाणी मागताय. मला म्हणते अनिलराव तुम्हाला पाणी राहील एवढं ठेवण्याची मी तुम्हाला खात्री देतो. एवढं दादांनी आम्हाला विश्वास दरवेळेला द्यायचे. त्यावेळेला उजनी धरण भरत नसायचं, खाली पाणी लागत असायचं. मला म्हणाले ते पण आपले भाऊबंद आहेत, आपले देशवासी आहेत, आपल्याच महाराष्ट्रातले सुपुत्र आहेत, शेतकरी आहेत. असे दादा म्हणजे तुमच्याकडनं घेत असताना तुमचं ताट मोकळं राहणार नाही ही खबरदारी दादा घ्यायची. तुमच्या ताटातलं ओढून दुसऱ्याला देत नव्हते, तुमच्या ताटात तुमचं पोट भरेल एवढं ठेवण्याची क्षमता दादामध्ये होती. दादा सगळ्या प्रकारचा विचार करणारा व्यक्तिमत्व. मग कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मध्ये आमचे प्रश्न निर्माण झाले शेतकऱ्यांचे, तर दादाला आम्ही कानावर घातलं तर दादा बोलायचे, स्पष्ट बोलायचे. मग पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती असो, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती असो, नाहीतर जुन्नर बाजार समिती असो, कुठल्याही बाजार समितीतला विषय गेला, अडत्यांचा विषय गेला, काही गेलं, बाजार समितीतला व्यवस्थापना विषय असो, हे दादा सातत्याने सांगत होते.
म्हणजे शेतकरी सुधारला पाहिजे, त्याच्या शेतीच्या उत्पन्नाला बाजारभाव मिळाला पाहिजे. मग ऊसाचा शेतकरी असो, कांद्याचा शेतकरी असो, टोमॅटोचा असो, द्राक्षाचा असो, सगळ्यांना त्यांनी समभावाने नेमलं. त्याचप्रमाणे शिक्षण क्षेत्रात दादांनी सुद्धा चांगलं काम पाहिजे. शिक्षण क्षेत्रात सुद्धा गुणवत्तेचं शिक्षण विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे. ही आजची घडत असल्याने तरुण पिढी आज शिक्षकांनी आणि शाळेतील सर्व तुमच्या साहित्याची पण दादा काळजी घेत होते. नेहमी असं भेटले की चर्चा करत असताना आम्ही शिक्षण क्षेत्रावर माझी त्यांची चर्चा व्हायची. ते विचारायचे मला, शिक्षण क्षेत्रातल्या नवीन एज्युकेशन पॉलिसीवर तुम्ही लोकांनी काय विचार केला आहे, आता शेतकरी विद्यार्थ्यांना तुम्ही व्यवसाय म्हणून शिक्षण काय देत आहात, काय देण्याच्या दृष्टीने तुमचा विचार चालला आहे, असं सगळ्या असंख्य गोष्टी होत्या. ते त्यांना ते एवढं आपलं नारायणगावचं वेड होतं का केविके ते जवळजवळ बाबू भाऊ चार वेळा आले. एकदा तर अचानक मला बोलले सुद्धा नाही, मला म्हणले मी येणार नाही, मला चार वाजता निरोप आला. मी म्हणलं काय दादा, मला म्हणलं मला यायचंय, तू काय करू नको, तुम्ही तयारी करू नका, मला मी उतरेल येईल. इतकं त्यांना आपल्या नारायणगाव आणि परिसराविषयी प्रेम होतं. ही ह्या व्यक्तीचं हे अष्टपैलुत्व होतं. ज्याप्रमाणे शरद पवार साहेब होते, पवार साहेबांचं जरी तिथं त्यांच्या पाठीशी पाठी राखण होतं, पण दादांना त्यांनी पूर्ण स्वायत्तता दिली होती. पवार साहेब त्यांना सांगायचे तू काम कर. म्हणून ब्याऐंशी साली ज्या वेळेला त्यांच्या कुटुंबातून निवड झाली, दादांना त्यांनी निवडलं, का त्याच्यातला स्पार्क त्यांनी पाहिला. आजही पवार साहेबांना अतीव दुःख झालं की ज्या पुतण्याने जे काही करण्याचं काम होतं ते अखंडितपणे सेवा करत असताना सकाळी पाच वाजल्यापासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत काम करणारा नेता की ज्याला महाराष्ट्राची जडणघडण करण्यामध्ये खूप मोठा आस्था होता. त्यांचे सर्व पक्षातील लोकांशी चांगले संबंध होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की माझ्याशी दिलखुलास गप्पा मारणारं व्यक्तिमत्व होतं. आम्ही नेहमी बघत होतो की ते कुठल्याही पक्षाच्या माणसाशी कधी विद्रोहाने वागले नाही, कारण का त्यांना समाज घडवत असताना समाजातील सर्व पक्षाच्या लोकांना बरोबर घेऊन जायचं होतं. ते नेहमी म्हणायचे तो निवडणुकी आपल्या पुरत्या होतात. आज आपण हे नारायणगावात पाहतो की आपल्या तालुक्यात बघतो की निवडणुका हा खेळ संपला की आपण सगळे एकमेकाच्या गळ्यात गळे घालतो, एकमेकाच्या हातात हात घेतो आणि एकमेकाच्या बरोबर काम करतो. कोण निवडून आला कोण पडला हे कोणी मानत पण नाही, आणि पडला असेल तरी तो सुद्धा स्वतःला मी पराजित झालो म्हणून मानत नाही. ही शिकवण आपल्या समाजाला मिळावी हे सातत्याने दादाला वाटायचं. दादानी साखर कारखान्यात काम केलं, शिक्षण क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं, क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांनी खूप मोठं त्यांनी काम केलं की कबड्डीचे ते अध्यक्षच होते. त्यांना क्रीडा क्षेत्राबद्दल, क्रिकेटबद्दल, निरनिराळ्या सर्व प्रकारच्या गेमबद्दल खूप मोठं प्रेम होतं. विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षण घेत असताना क्रीडा प्रकारामध्ये भाग घ्यावा, तंदुरुस्त राहावं आणि चांगलं निकोप असं शारीरिक शिक्षण घ्यावं याच्याकडे त्यांचा खूप मोठा कटाक्ष होता. शाळांमध्ये व्यायामशाळा असाव्या याही बाबतीमध्ये त्यांचं बोलणं असायचं. आंतरमहाविद्यालयीन स्पर्धा व्हाव्यात, आंतर आंतर शालेय स्पर्धा व्हाव्यात, हे शालेय जीवनामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनी काम करावं अशा प्रकारचा माणूस होता. व्यक्तिमत्व फार आदरणीय होतं. आणि आज त्याचबरोबर निरनिराळ्या आपल्या देवस्थानामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारच्या सुविधा असाव्यात म्हणून ओझर देवस्थानाच्या बाबतीमध्ये त्यांनी खूप मोठं काम करून दाखवलं. आणि अष्टविनायक रोड जो आपले आमदार साहेब आहेत शरद दादांच्या काळामध्ये, त्याला मंजुरी देताना दादांनी मागं पुढं काय पाहिलं नाही. त्यांना वाटलं ही कनेक्टिव्हिटी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत टुरिझम वाढणार नाही, पर्यटन वाढणार नाही. म्हणजे पर्यटन काय केलं की त्या त्या विभागाचा स्थानिक असा विकास होतो, आर्थिक विकास होतो, उद्योगधंदे वाढतात, याही दृष्टिकोनातून त्यांनी सातत्याने काम केलं. असं अष्टपैलुत्व नेतृत्व असणारा आणि समाजातील सर्व घटकांना आपलंसं वाटणारा, तुमच्या आमच्या घरातला माणूस गेल्याचं दुःख आपल्या सगळ्यांना झालं, आपण सगळेजण दुःखित अंतःकरणाने गेल्यापासून अठ्ठावीस तारखेपासून ज्या दिवशी त्या ज्या वेळेला त्यांचं निधनाची बातमी आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचली त्यावेळेसून आजपर्यंत आपण सगळेजण दुःख त्या विचारात आणि दुःखात आहोत. पण दादाने सांगितलं की माणसं येतात आणि जातात पण काम थांबत नाही, विकास हा अखंड चालणारी गोष्ट आहे आणि तुम्ही सगळ्यांनी तो विकासाचा ध्येय अखंडित चालू ठेवा, हाच खरा दादांनी आपल्याला सगळ्यांना संदेश दिला. आणि आपण सगळेजण या दुःखातून एक परत उभारी घेऊ आणि दादांचे जे काही विचाराचं स्वप्न होतं, विचारधारा होती आणि समाज आणि देश पुढे नेण्याची जी काही विचारसरणी होती ती आपण सगळ्यांनी पुढे नेऊया आणि आपण आपल्या गावाचा, समाजाचा, सर्व घटकांचा विकासाचा आपण या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करू. एवढी प्रयत्न करून दादांना हीच खरी आदरांजली आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी होईल. मी आई मुक्ताई चरणी प्रार्थना करतो की अशा आमच्या सर्व लोकप्रिय आणि समाज धुरीण समाजाकरता झटणाऱ्या दादाला तुझ्या चरणी सामावून घे आणि त्यांच्या आत्म्याला चिरंतन अशी शांती मिळो अशी मी आई मुक्ताई चरणी प्रार्थना करतो, गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, थांबतो. ओम शांती, ओम शांती.
खूप
मोठ्या संख्येने जमलेले सर्वप्रथम ग्रामस्थांनी बोलवली आजची शोकसभा. सरपंचांनी सांगितलं मला ऋण व्यक्त करा, परंतु ऋण व्यक्त करत असताना खरं तर सगळेच दुःखी आहे आणि खूप मनापासून धन्यवाद द्यावेत. नारायणगावकरांनी दाखवून दिलं की पक्षाच्या व्यतिरिक्त देखील आम्ही आमचे संबंध जोपासतो आणि त्या माध्यमातून खूप संख्येने सर्व पक्षीय मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेत. आता एकच कालची पोस्ट मला सोशल मीडियावरती आली, मी सांगितलं सर्वांनी की दादा किती काम करायचे. ती पोस्ट इतकी सुंदर होती की अजितदादा स्वर्गात आहेत, त्यांच्या हातात एक फाईल आहे आणि समोर यमराज आपल्या रेडवावर बसून येतात आणि अजितदादा यमराजला विचारतात की यमराज काय काम काढले. मला वाटतं ही पोस्ट पाहिल्यानंतर अंगावर खरं तर शहारे आले की यमाला विचारावं एखाद्या माणसाने की मी तुझ्या दारात येतोय भाऊ आणि तुम्ही माझ्याकडे काय काम काढलं. मला वाटतं असं हे व्यक्तिमत्व आज सोडून गेलं. खूप मान्यवरांनी सर्वांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आपण या ठिकाणी आलात, मनापासून नारायणगाव ग्रामस्थांच्या वतीने आपल्या ठिकाणी ऋण व्यक्त करतो.